नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नव्या नेत्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या असून यामध्ये वसंत मोरे यांची निवड राज्य संघटकपदी करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhavthackeray यांच्या आदेशानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सचिवपदी संजय लाखे पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. तर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, वसंत मोरे यांच्यासह शिवसेनेचे 4 संघटक जाहीर करण्यात आले. यामध्ये वसंत मोरे, चंद्रहार पाटील यांच्यासह ललिता पाटील आणि मुकेश साळुंखे यांची देखील राज्य संघटकपदी नियुक्ती करण्यात आली असून वरुण सरदेसाई यांच्याकडे वांद्रे पूर्व विधानसभा प्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.